चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 1500 स्क्वेअर फूट प्लॉट, ज्याची बाजू आहे 25 बाय 60 आणि या प्लॉटची दिशा आहे पूर्वमुखी आणि याचा विकण्याचा दर आहे 1200 रुपये प्रति स्क्वेअर फूट. आणि या प्लॉटचं लोकेशन आहे मार्डी रोड, के के कॅम्ब्रिजपासून 300 मीटर अंतरावर हा प्लॉट स्थित आहे. तर बघूया हा प्लॉट. बघू शकता तुम्ही, आजूबाजूला या लेआउटच्या संपूर्ण घरे पाहायला मिळत आहे. तर हा जो प्लॉट आहे जुन्या लेआउटमध्ये आहे, म्हणजे या लेआउटचं डेव्हलपमेंट नाही झालेलं आहे. म्हणजे यामध्ये रोड, नाल्या, इलेक्ट्रिक पोल इत्यादी बनलेलं नाही आहे. बघू शकता या प्लॉटपासून जवळच के के कॅम्ब्रिज स्कूल आणि TCS digital zone, Indo public school, Newam school, Amravati Vidyapeeth इत्यादी हायस्कूल जवळ आहे आणि हार्ट हॉस्पिटल तसेच MBBSचं झालेलं नवीन गोडे कॉलेज या प्लॉटपासून अगदी जवळ पडते. बघू शकता या प्लॉटचं लोकेशन मार्डी रोड, छत्रपती कॉलनीला लागूनच आहे आणि या प्लॉटची साईज आहे 25 बाय 60, दिशा पूर्वमुखी, 1500 स्क्वेअर फूट आणि विक्री रेट आहे 1200 रुपये प्रति स्क्वेअर फूट. हा प्लॉट ज्यांना विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. बघू शकता या ठिकाणी प्लॉट नंबर 90B आणि 90A, तसेच प्लॉट नंबर हा बघू शकता 90A, असे दोन प्लॉट 1500 1500 स्क्वेअर फूट 1200 रुपयाने विक्री आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.